म्हणजे वाटतं का हो?
अहो, ही लोक ह्या लोकांच्या सानिध्यात आल्यामुळं मी आज कोण होतो आणि कोण झालो हे माझं मी आहे तोपर्यंत विसरणारच नाही या दोन व्यक्तींना, एक विठोबा मानकर आणि एक आंधळकर. मरेपर्यंत त्यांना विसरूच शकत नाही. एवढे मोठे गुरु भेटले मला महाराष्ट्र केसरीला.
महाराष्ट्र फायनलला?
हो.
मग तुम्ही उप महाराष्ट्र केसरी आहे?
अहो, किती वेळा हे मला सांगता यायचं नाही.
उप महाराष्ट्र केसरी?
विचारा कोणाला बी.
म्हणजे पैलवान उप महाराष्ट्र केसरी आपल्या समोर आहे बघा. बलदंड शरीर यष्टी आहे आणि माणूस कसा दिसतोय बघा. आणि अजून सुद्धा वय किती आता?
आता 64.
जय हिंद, जय भारत. आज मी पुणे या ठिकाणी आलोय आणि आपल्या समोर बलदंड शरीर यष्टीचा पैलवान, त्या पैलवानाचं नाव आहे दत्ता शिंदे. 1982 सालचा कुस्तीला सुरुवात केली मोतीबाग तालीम कोल्हापूर या ठिकाणी, ते 1992 सालापर्यंत कुस्तीतलं वादळ म्हणून ओळखला जाणारा पैलवान, अनेक नॅशनल आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र चॅम्पियन अनेक वेळा आहे. यांच्या तोंडातून आपण ऐकायचं आहे. बलदंड शरीर यष्टी हिंद केसरी गणपतराव आंधळकरांचा पट्टा आहे. आपण इतिहास जर ऐकलं तर आपल्याला कळेल की हा पैलवान कसा असेल आणि नोकरी करून सेवानिवृत्त आहे. तर अशा महान पैलवानाजवळ आलेलो आहे, त्यांच्यावर कुस्ती इतिहास जाणून घ्यायचा आहे. यांचं नाव आहे दत्ता शिंदे. पैलवान नमस्कार.
नमस्कार.
थोडं तुमचं नाव सांगा.
मी पैलवान दत्तात्रय रघुनाथ शिंदे.
बरोबर.
गाव माझं शिंदेवाडी, तालुका भोर, जिल्हा पुणे.
पुणे. मग तुम्ही पहिल्यांदा सुरुवात कुठून केली कुस्तीची?
कुस्तीची सुरुवात माझी तशी कोल्हापूरच झाली.
हा.
मी 81 ते 96 पर्यंत कुस्ती केली.
हा.
आणि 81ला मी मोतीबागमध्ये सुरुवात केली.
हा.
आणि 82-83ला इकडं इथं देवळाली तालमीत आलो, कारण आमच्या गावातले दोन पैलवान माझ्या अगोदर होते इथं.
हा हा हा.
त्यामुळं मग मी बी इथं आलो.
हा.
मी इथं आलो तर खूप पैलवान मोठे मोठे, माझ्यापेक्षाही मोठे मोठे पैलवान होते.
बर.
मग कुस्ती करीत असताना म्हणजे नंबर इथं लढतीला नंबर माझा असायचा नाही असं नाही, पण पैलवान भरपूर असायचे.
हा. बरोबर.
हा, त्याच्यानंतर 83-84, 83-84ला मला आप्पा म्हणले कोल्हापूरलाच राहा.
हा.
मग मी कोल्हापूरलाच राहिलो. हिरामनचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस मी नोकरीला लागलो.
हा. हा.
आणि ऍक्सिडेंट झाल्याच्या नंतर मी लढतीसाठी या पुणे शहरात शिवरामदादा तालमीसाठी, तालमीची बाजू, त्या तालमीत सायकलवर फिरलो.
सगळ्या
सगळ्या तालमीत जायचो लढतीसाठी. हिरामन नव्हता ना इथं.
हा हा हा
हिरामन ऍक्सिडेंट मध्ये गेल्यानंतर माझं खूप लढतीचा हाल व्हायला लागलं.
ते वारले ऍक्सिडेंट मध्ये?
ऍक्सिडेंट मध्ये.
वारले ते हिरामनांना? तो आघात लय मोठा आघात ना तुमच्याने.
सगळ्यात मोठा आघात असेल तर तो असेल.
चांगले पैलवान त्यांच्याबरोबर तीन गेले आणि अण्णा चौथे.
कोण कोण गेले हो?
हिरामन बनकर गेले, सदा गायकवाड गेला, जंगल्या गेला, तो ज्ञानबा मोहोळ गेला, तो शिंदे म्हणून एक गेला.
सगळे पैलवान त्यात होते?
हो, सगळे पैलवान त्यात होते.
ऍक्सिडेंट झाला मोठा.
ऍक्सिडेंट मोठा झाला.
तुम्ही ज्यावेळी मोतीबाग तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव करायला त्या हिरामन अण्णा तुमच्या बरोबर होते?
नाही, हिरामन अण्णाच्या नंतर.
नंतर, बरोबर. मग मोतीबाग म्हणजे सराव करत होता त्यावेळी तुम्ही आंधळकरच बसतात?
हो, आंधळकर.
आणि तुमचे साथीदार कोण कोण होते तिथं?
साथीदार युवराज अण्णा आणि दादूमामा. मी मी आलो तिथं आणि दादूमामा बाहेर गेले. मी थोडक्यात कमी लढत मेहनत कमी करायला लागले. मग त्यांचा मुलगा विनोद, तो विनोद लहान होता. तो विनोद असा लहान, ते घेऊन यायचे विनोदला. तो विनोद आम्ही पाहिला विनोदला लहान कसा होता.
हा हा
आणि तो आमच्या म्हणजे आम्ही नंतर बाहेर पडल्याच्या नंतर विनोद फॉर्म मध्ये आला. हा, आणि मी मोतीबागमध्ये युवराज अण्णा, बाळू पाटील, विष्णू जोशीलकर, अशोक मोरे, बाळू खोंद्रे, अजून तुम्हाला सांगतो गुलाब बर्डे, चंबा मुतनाळ अगोदर आधी चंबा मुतनाळ म्हणजे लय मोठी असावी. अहो, त्यांच्या अंगाला आम्ही झटलो ना, तर ते अशी ठेपी मारली तर असं गोल फिरून पडायचो मी सुद्धा.
एवढं जोरात मारायचं?
एवढ्या जोरात पायावर ठेपी मारून एवढं मोठं मला बी पडायचं.
एवढा एवढा ताकदीचा पैलवान.
नाही, त्यांच्या अंगाला झटलो मी, मी खेळलो मी कसं मी त्यांच्या फार मोठा भाग्यवान त्यांच्या अंगाला झटल्यामुळं.
तुम्ही भाग्यवान आहे तुम्ही. <laughs> तुम्ही कोल्हापूरमध्ये ज्यावेळी खेळत होता त्यावेळी तिकडे व्यायाम कसा असायचा तुमचा? किती व्यायाम करायचा?
व्यायाम सकाळी 4 वाजता आम्ही उठायचो. 4ला उठून रनिंगला जायचो. रनिंग करायचो. रनिंग वरून आलो की तिथं शिवाजी स्टेडियमला पीटी करायचो. पीटी झाल्याच्या नंतर मग 7, 6:30ला तर आम्ही तालमीत असायचो, कारण 7 वाजता आंधळकर पैलवान यायचे. मग आम्ही आतमध्ये जायचो आणि कुणाला बाथरूम बिथरूमला जायचं असेल जाऊन यायचे, तोंड बिंड धुवून परत फ्रेश व्हायचं आणि लढतीसाठी कठाड्यावरनी बसायचो. आंधळकर पहिलवान फक्त बोटानी खाली बोलवायचे.
तू खाली ये.
हा, तू खाली ये, तू वर जा, तू खाली ये, तू वर जा. आम्ही असं गोलेड्यावर बसलेलो असायचो. मोतीबाग लय मोठी तालीम. चार दरवाजे, चार बाजूनी कोण कोण कुणाकून यायचं, कोण कुणाकून जायचं, काही कुणाला समजत नव्हतं.
पण चंबा अण्णा म्हणतात की गणपती आंधळकरांच्या पुढनं सुद्धा जायत नव्हते एवढं
नाही, ते शिस्त पाळत होते.
हा.
शिस्त.
पाळत?
हो.
म्हणून एवढा मोठा पैलवान झाला.
आणि आंधळकरांच्या समोर दादूमामाही जात नव्हते, युवराजही न जात नव्हते ना, आम्ही तर दडून बसायचो. एवढं घाबरायचो आम्ही त्यांना.
आदरयुक्त भीती.
मोठी.
जसं विठोबा मानकर तसे आंधळकर. आम्हाला, मला तर स्वतःला दोन्ही वस्ताद मोठे आहेत.
देव.
देव.
आता ही जी मारुतीची मूर्ती आहे ही रामदास स्वामींनी वसवलेली आहे.
बरोबर आहे, बरोबर.
त्यांच्या हस्ते झालेलं आहे. त्या मूर्तीचा इतिहास काय आहे हो? जरा थोडा सांगा की.
इतिहास म्हणजे ही फार पुराणी पुराण म्हणजे फार जुनी मूर्ती आहे.
होय.
आणि काय असेल ते त्यांना दिवी दैवशक्ती बजरंग बलीला. आमचे हे 2-3 घटना घडल्या. बनकर पैलवान असू द्या, आमचे वस्ताद असू द्या, आमच्या वस्तादचा मुलगा असू द्या, त्या घटना घडल्या त्यावेळेस अक्षरशः म्हणजे देवाला पाझर फुटल्यागत झालं.
ते पाणी आलं त्या मूर्तीनं.
पाणी आलं, पाणी आलं.
एवढ्या या मूर्तीचा इतिहास आहे. म्हणजे ही देवळाची तालीम पुणे या ठिकाणी ही मारुतीची मूर्ती आहे, रामदास स्वामींनी बसवलेली आहे आणि पावन अशी मूर्ती आहे. त्या मूर्तीचा इतिहास असा आहे की हिरामन बनकर अण्णांचा ज्यावेळी ऍक्सिडेंट झाला त्या मूर्तीतून ऑटोमॅटिक पाणी यायला सुरुवात झाली होती. त्याचबरोबर आमचे विठोबा मानकर वस्ताद जे देवळाची तालमीचे वारलेत त्यावेळी सुद्धा या मूर्तीच्या डोळ्यातून पाणी आलं होतं आणि पाणी मूर्तीच्या शरीरातून आलं होतं. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे की मूर्तीत ताकद किती आहे. याच्यात देवाचा वास असलेली मूर्ती आहे आणि पावन अशी मूर्ती आहे. त्यामुळे या तालमीत चांगले पैलवान सुद्धा घडले, महाराष्ट्र केसरी हिरामन बनकर घडले. आता तुम्हाला हे विचारतो, तुमच्याकडे तुमचे जे साथीदार होते का तुमच्याबरोबर खेळणारे, ते कोण कोण होते कोल्हापुरातले जे तुमच्या लढत करायचे तुमच्या बरोबरीला?
गुलाब बर्डे, युवराज पाटील.
गुलाब बर्डे लढत, हा.
पहिली युवराज पाटला बरोबर व्हायची.
युवराज पाटील तुम्हाला, मग तुमचं वजन किती होतं त्यावेळी?
युवराज पाटील. माझं 110 किलो त्यावेळी होतं.
110 किलो वजन होतं?
110 किलो वजन.
मग युवराज पाटला टक्करील टक्करच की.
हात पुरायचा माझा, युवराजच्या मानावर हात पुरायचा माझा.
हा.
माझ्या या कवळ्यात कधी बसलाच नाही तो, एवढी तब्येत होती.
युवराज पाटील? अरे बापरे.
मी त्याच्यामुळं त्याची लढत मिळाल्यामुळं मोठा पैलवान झालो मी सुद्धा.
तुम्ही किती मेडल घेतले आतापर्यंत?
आता मेडल तसं सांगताय ऑल इंडियाची 4-5 आहेत आणि महाराष्ट्र केसरी 10-15 असतील किंवा 20 असतील.
हा. 10, 15, 20. मग एवढी मेडल तुम्ही घेतली, मग महाराष्ट्र केसरी का झाला नाही तुम्ही?
आता महाराष्ट्र केसरी 90 साली कमीत कमी कुस्तीगीर परिषदेने 3 वर्ष कुणाला गदा दिली नाही आमच्या काळात.
हा. हा.
शेवटच्या कुस्तीला दांगा व्हायचा, एक मॅट आणि एक मातीवर एकत्र यायची आणि शेवटच्या कुस्तीला दांगा व्हायचा.
हा. हा.
असं 3 वर्ष गदा दिली नाही. त्यात मी तुम्हाला सांगतो बरेचसे पैलवान असे राहिले महाराष्ट्र केसरी व्हायचे.
हा. तुम्ही तुमच्या काळात अप्पालाल शेख वगैरे यांच्या कुस्त्या बघितल्या का हो?
हो हो, आप्पालालची माझी तर फायनल झाली कोल्हापूरला खासबागला.
कुठं? बर, काय झालं?
आता काय झालं, त्याचे माझे 3 पॉईंट होते, पण शेवटचा 1 मिनिट राहिला होता, पण तेव्हा मला घिशाव मारलं आप्पालाल
हा. मारलं अप्पालाल. कशा महापौर केसरीला?
महाराष्ट्र केसरीला.
महाराष्ट्र फायनलला?
हो.
मग तुम्ही उप महाराष्ट्र केसरी आहे?
अहो किती वेळा हे मला सांगता यायचं नाही, विचारा कोणाला बी.
उप महाराष्ट्र केसरी म्हणजे पैलवान उप महाराष्ट्र केसरी आपल्या समोर आहे बघा. बलदंड शरीर एसटी आहे आणि माणूस कसा दिसतोय बघा. आणि अजून सुद्धा वय किती आता?
आता 64 रनिंग आहे.
मग अजून आता महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली तर तुम्ही उतरू शकता की?
एक मन म्हणतं परत तयारी करावी.
हा. पण तयारी करून मग बघा आता काय होणार.
नाही नाही, आता आता कसं आहे, मी ज्यावेळेस 96 साली कपडे काढायची सोडून दिली तर वडगाव केसरी झाली आणि मी कपडे काढायची सोडून दिली. कारण का, आपल्या पाठीमागं कुणीतरी दुसरा पैलवान व्हावा, आपल्यासारखा कुणीतरी मोठा व्हावा म्हणून मी बाजूला निघालो आणि नोकरी नोकरी
पत्करली. मग आता तुम्ही कोणत्या ठिकाणी नोकरी केली आणि
पिंपरी चिंचवड पालिका, महानगरपालिका.
पैलवान म्हणूनच?
पैलवान म्हणून.
मग आता तुम्ही नॅशनलला वगैरे मेडल घेतली, तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं काय मानधन मिळालं का?
गव्हर्नमेंटकडून इथं पुणे जिल्ह्याचं मिळायचं. मग महाराष्ट्र केसरीला खेळलो. नोकरीला लागल्यानंतर नोकरी मग पिंपरी चिंचवड मधून खेळायचो. पालिका मानधन द्यायची मला. पालिका कोल्हापूरचा सुद्धा खर्च दिला 2-3 वर्ष त्यांनी.
पगार द्यायची. दिला?
दिला.
म्हणजे हे सगळं त्यांनी केलेलं आहे.
हो.
तुम्ही मला एक सांगा, तुमच्या काळामध्ये तुम्हाला आवडलेला पैलवान कोण? चांगला पैलवान तुम्ही सोडून.
आता आवडलेला पैलवान म्हणला तर गुलाब बर्डेस आणि युवराज पाटील.
ती चांगली?
लय चांगली.
गुलाब बर्डे म्हणजे ताकदीला लय लोड असायचं युवराज पाटला.
नाही, कसं आहे, युवराज पाटील हा सगळ्यात मोठा ताकदवान, जसा दादू मामा तसा हा युवराज लय ताकद. त्याच्या इतकी ताकद कुणालाच नाही. आणि आणि हा जी गुलाबजी होता ती चिकट होता.
हा, हा.
तो असा रस्सी मोतीबाग मध्ये आहे ना, आणि तो आखाडा खप्पा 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 आखाडाही तोडणार आणि ती रस्सी तर असं नुसतं सरसर जाणार, सरसर येणार, सरसर जाणार, सरसर येणार.
वानरासारखं.
वानरासारखा.
एवढी ताकदीचा पैलवान.
आणि माझं नाव सुद्धा दत्ता मामा. दादू मामा कमी झाले थोडे मोतीबागेत यायला. आणि मी तिथं जणू काय थोडा नावारूपाला आलो तर त्यांनी माझं दत्ता मामा नाव पाडलं आणि मी अख्ख्या महाराष्ट्राचा मामा झालो यात. मला अख्खा महाराष्ट्र मामा शिंदे म्हणून म्हणतात.
दत्ता मामा शिंदे.
दत्ता मामा शिंदे.
म्हणजे एवढा गुलाब बर्डे हे. पण गुलाब बर्डेची आणि युवराज पाटलाची जेव्हा लढत व्हायची त्यावेळी युवराज पाटलांना सुद्धा गुलाब बर्डेने दोन चार वेळा ढाक मारले. गणपती आंधळकर बसता म्हणले की तू सतपाल बरोबर खेळणार आहेस आणि तुला गुलाब मारतोय, तुझं कसं व्हायचं म्हणले.
मारली ना एकदा ढाक, जोरात बसली.
हा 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 ती बघितलेली का?
जोरात बसली होती. पाहिली.
हा, मग काय झालं?
डाक बसल्यावर काय होते हो? फक्केनी माती हाकती.
हा. मग आंधळकर असं काय तर म्हणले ना?
बोलले होते.
हा.
बोलले होते. सतपालची तयारी चालली होती युवराज करून.
कराडची कुस्ती झाली युवराज पाटील सतपालची. ती कुस्ती कशी झाली, तुम्ही बघितली का?
ती कुस्ती एक लंगी डाव मारली होती अर्धी, एक भूल टेकली होती सतपालची. पण तिथं थोडं वातावरण आणि कुस्ती बराबरीत असे काहीतरी निर्णय झाला आणि बाहेर एक बुर टेकली होती. एक टेकली होती.
एक गोष्ट म्हणजे आता जशी आमची शिवराज राक्षेची आणि पृथ्वीराज मोहोळची गोष्ट झाली तशी झाली.
ती पद्धत.
ती झाली ना?
तशीच.
ओके, म्हणजे अंपायरनं थोडस हे केलं.
हो, पार्सलिटी.
तुम्ही ज्यावेळी आखाड्यात कुस्त्या खेळायचं का नाही, त्यावेळी तुमच्याबरोबर प्रॅक्टिसला युवराज पाटील पण होते, बरोबर?
हो.
आंधळकर बसता तुम्हाला बसतात म्हणून कसे हो आंधळकर असतात?
आंधळकर म्हणजे लढती सकाळी 7ला येऊन बसायचे तर 9, 9:30 पर्यंत सगळ्या पोरांच्या लढती घेतल्याशिवाय ते जायचे नाही.
जायचं नाही.
आणि मग 9, 9:30च्या नंतर मग लढती झाल्या की ते मग बसणार, जरा थोडी मिसरी लावणार आणि ते जाणार. मग आम्ही बी आमचं आंघोळ बिंघोळ करून.
तुम्ही आखाड्याच्या वेळी जायचं होता तेव्हा तुम्ही चांगल्या चांगल्या पैलवानाबरोबर कुस्त्या कोणाबरोबर झाल्या तुमच्या?
आता तसं आखाड्यावर म्हणजे आखाडे जास्त मी फिरलोच नाही. म्हणजे यात्रेवरच्या मी फक्त सामन्यातच कुस्त्या करायचो.
तरी कोणाकोणाबरोबर झाल्या?
आता नाव
आठवणीचं काही एखादं पैलवान असणार की चार पैलवान?
आता 85 साली मी उपमहाराष्ट्र केसरी झालो पिंपरी चिंचवडला. 85 साली.
म्हणजे
तेव्हा मी फायनलला आलो होतो. रामा मान्याला मला सगळी सांगत होती की त्याला चिटकू नको, चिटकू नको. आणि मला सवय बगलत हात घालायची. मी बगलत हात घातला, रामा मान्याने मला कसा मारला माझं मलाच कळलं नाही.
रामामाने मारलं तर?
हो.
रामामाने चांगला पैलवान.
रामा माने चांगला पहिला.
जे उपमहाराष्ट्र रामा म्हणजे विष्णू जोशीलकरांच्या बरोबर झाली होती.
हो. जोशीलकरची आणि त्याची फायनल झाली, एक गादी एक माती.
हा हा आणि तुम्हाला त्यांनी शेवटीच्या हा, फायनलला मारलं.
फायनलला मारलं, रामा माने मारलं.
डाग मारली.
डाक डाक मारली नाही, ठिपी मारली.
टिपी मारली.
ठिपी मारून पारलं होतं मला.
रामाने.
जसा जसा चंबा मुतना ठिपी मारीत होता ना, तसा तो बी ठिपी मारीत होता रामा माने.
रामामाने पैलवान चांगला. मला एक सांगा, आणि कोण कोण पैलवान तुमच्या काळात तुमच्या आठवणीतले पैलवान होते?
बाळू पाटील.
कुठे दिला?
कुडित्र्याचा.
आणि कोण?
जोशीलकर.
विष्णू जोशीकरांच्या बरोबर खेळण्याचा योग आला तुम्हाला?
हा, मोतीबागला व्हायची ना प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस?
हो.
कसे पैलवान जोशीलकर?
जोशीलकर बी चांगला पैलवान, पण थोडा डाव करणार नाही. समोरचा काय डाव करणार त्याच्यावर तो खेळणार, असा असा कुस्ती करणार.
विचार करून खेळणारा पैलवान, म्हणजे असं जास्त फास्ट नाही काय?
नाही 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 नाही, सावकाशच करणार. समोरचा काय करतोय त्याला तोड करून.
मग आताचे जे पैलवान आहे ते जरा जास्त गडबड करतात कुस्ती खेळतात, तुमचं काय मत आहे?
नाही, गडबड केल्याशिवाय पॉईंट नाही ना. गडबड तर करावीच लागते ना.
कारण 2 मिनिटाची कुस्ती आली. पहिली तुमची किती मिनिटाची असायची?
3 मिनिटाची होती.
पण तुमची आखाड्यात प्रॅक्टिस?
दोन दोन राऊंड असायचे 3-3 मिनिटाचे.
हा हा
मॅटवर, मातीवर. 3-3 मिनिटाचे दोन राऊंड असायचे आमच्या टायमात.
तुम्ही मातीत नसाल का मॅटवर?
मला पुणे जिल्ह्यातून कोण सरस इकडे आहे ना, पुणे शहर म्हणायचं, इकडनं खेळ, तिकडनं खेळ, गडीत मॅटवरनं खेळ, गडीत मातीवरनं खेळ. अशातच माझं फार मोठं नुकसान झालं की एक बाजू मला कधी करूनच नाही दिली.
म्हणजे इकडे तिकडे खेळत.
हा, मॅट नव्हती त्यावेळेस, कात्याची मॅट होती आम्हाला प्रॅक्टिसला. आम्ही इथं महाराष्ट्र मंडळाला थोडे दिवस गेलो, पण ती कात्याच्या मॅटवर जमलं नाही, लिमन सर असायचे तिथं.
मग तुमचं वजन 110 किलो म्हणजे तुमचा खाना कसा होता? काय खायचं? बदाम किती, थंडाई वगैरे?
बदाम 100 बदामाची थंडाई असायची आणि 1-2 लिटर दूध एका टायमाला असायचं, मी प्यायचं.
थंडाई. आणि दोन दोन टाइम प्यायचं? दोन?
हो, दोन.
म्हणजे 4 लिटर दूध.
दूध.
आणि 100 बदाम थंडाई.
दोन टाइम.
200 बदाम दोन वेळा?
100 100 दोन वेळा.
तेच की, म्हणजे मग जवळजवळ अर्धा किलोच्या वर झालं.
हो, आणि 100 ग्रॅम, मी तर 150 ग्रॅम खायचा लोणी.
लोणी.
हा.
आखणी?
आखणी नाही मी खाली कधी.
नाही खाल्ली?
नाही.
आखणी त्यावेळी नव्हतं.
नाही.
मग तुम्ही एवढा खुराक खायत होता म्हणजे तुमचा जोर बैठक किती काढायचा होता?
आता सकाळचं तर प्रॅक्टिस तुम्हाला सांगितलंच. आता दुपारी काय व्हायचं, मला काय जास्त जोर निघायचे नाहीत. मी आपलं जोर मारायचो 500, 700, 800 पर्यंत, 900 पर्यंत मारायचो. पण ते कसं थोडं दमाने, दम घेऊन दम घेऊन. आणि मोकळी बैठक तर काय मला मारता झाली नाही. दादूमामाची दोरी होती तिथं बांधलेली, त्या दोरीला धरून मी मग दादूमामाच्या दोरीला धरून बैठक 1000 1,500 मारायचं धरून.
बैठक.
हा.
म्हणजे हे सराव होता. तुम्ही दादू मामा बरोबर ज्यावेळी खेळत होता का नाही आखाड्यात, तुम्ही टक्कर देत होता त्यांना थोडीशी, तर दादू मामा तसा चढगडी?
नाही, दादूमामासारखा अख्ख्या इंडियात पैलवान नव्हता.
इंडियात?
अख्ख्या इंडियात. आणि अख्ख्या इंडियात त्याच्याकडे गदा त्यावेळच्या त्यावेळच्या गदा आहेत दादू मामाकडं.
खऱ्या चांदीच्या. एवढा चांगला पैलवान.
लय चांगला पैलवान आणि साधा गोड बोलणारा पैलवान.
बरोबर. तुम्ही बिराजदार मामाची कुस्ती कधी बघितली का हो?
बिराजदार मामाची ते म्हणजे कसं, बेळगावची फक्त ऐकून होतो. छातीवर बसला सतपालच्या.
हा हा
ते आणि त्यावेळेस त्याची हत्तीवणी मिरवणूक कोल्हापुरात काढली होती, साखर वाटली होती.
काढली.
आणि त्याच्यानंतर मग दादू मामाची झाली का युवराजची झाली. दादू मामाला सतपालनी मारलं.
मारलं. मारलं.
आणि मारल्याच्या नंतर युवराजला तयार केलं सतपालला मारायसाठी.
बरोबर.
आणि खासबागमध्ये छातीवरच बसला युवराज त्या सतपालच्या, तेव्हा त्याला ती खरी कुस्ती वाटली. नाही तर त्याच्या अगोदर कराडला झालती, पण ती मानली नाही त्यांनी. पण सतपाल ज्यावेळेस छाती युवराज बसला खासबागमध्ये, ती मी कुस्ती पाहिली आणि
मग ते एक ऊर्जा मिळाली, ऊर्जा मिळायची का नाही सांगा?
आता ती ऊर्जा नुसतं पाहिलं तरी ते वेगळंच वातावरण असायचं.
तेव्हा दंगा वेगळा, मजा वेगळा.
हा, ते खासबाग मैदानच ते शाहू महाराजांनी बांधलेलं. प्रॅक्टिस करू जायचो आम्ही पाठायचो सुद्धा लवकर.
तुम्ही भाग्यवान आहे का नाही तुमच्या ह्या जन्मामध्ये की तुम्ही अशा ठिकाणी सुद्धा सराव करायचा योग आला तुम्हाला?
नाही नाही नाही, कोल्हापूर हे पैलवानांचं माहेरघर आहे, माहेरघर.
हा.
आणि पुणेकर मंडळी भरपूर कोल्हापुरात मोठी झाली.
जाऊन मोठी झाली.
त्यातलाच मी एक पैलवान.
क्या बात आहे, क्या बात आहे. आता तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, जी नवीन पिढीत आता जे पैलवान आहेत, मी प्रत्येक मुलाखतीत हा प्रश्न आवर्जून विचारतो की नवीन पिढी आमची व्यसनाकडे चालली. आता ही नवीन पिढीचं पैलवान आता घडतात, ही व्यसन करायला लागले. तो मोबाईलचं व्यसन आहे, नशा करतात, ह्याच्यावर तुमचं मत काय आहे?
नाही, नाही. नाही बघा, मोबाईल आहे तेवढा चांगला बी आहे आणि वाईट बी आहे.
बरोबर.
आणि ही इंजेक्शन तर सगळ्यात वाईट आहे. ते तेवढ्यापुरतीच पावर देते, नंतर नंतर कशाची पावर आहे त्याला?
तुमच्या कालखंडात कधी असं बघितलं का बाबा, 13 वर्षा पोरग्याला पॅरालिसिस झाला, 13 वर्षा पोरग्याला अटॅक आला, असं कधी बघितलं होतं का?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
आता 10-10 वर्षे, 12-12 वर्षे, 15-15 वर्ष मुलांना अटॅक यायला लागला.
खरोखर आहे, खरोखर आहे.
ही कशामुळे व्हायला लागलं सांगा?
हे सगळं नैसर्गिक खाद्य ना राहिलंच नाही. सेंद्रिय खाद्य पाहिजे. शेणखतावलं जे खाद्य होतं त्या खाद्यावर जे पीक तयार होत होतं त्या पिकामुळे रोग नव्हते.
हा हा
आता जे खातोय आपण, हे तांदूळ खातोय, कुठले खातोय, सगळ्यावर औषध आहे, सगळ्यावर हा फवारा आला. फवारा आल्यामुळं हा हे रोग निर्माण झाले. हे माझं वैयक्तिक मत आहे.
त्यामुळे मग पैलवानाने कसदार खायचं म्हणजे काय खायला पाहिजे हे जरा सांगा.
आता पैलवानांनी खायचं म्हणलं तर तूप, तुपाशिवाय रूप नाही.
हा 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 हे खावावं जास्त.
तूप, दूध, दही, बदाम आणि फ्रूट
आणि भाजी भाकरी वगैरे ती थोडी.
ती भाजी भाकरी तर खातच नाही हो कोण.
हा
खाली तर किती एक रोटी बस, बाकीचं सगळं खुराकच असतं.
होय, चपाती होय, खुराकच खायचं. आणि व्यायाम कसा करावा?
व्यायाम तर बघा, आम्ही इथून सकाळी आप्पा TMT मध्ये होते आमचे गुरु, इथून आम्ही पर्वतीला जायचो पळत.
हा पळत. हा
आप्पा रात्रीचे सायकलवर जाऊन अंधारात बसायचे.
हा
कोण कुठं थांबतंय, कोण कुठं पळतंय, कोण काय करतंय हे स्वतः आप्पा आम्हाला कधी दिसायचे नाही, पण तिथं जाऊन अगोदर बसायचे.
हा आणि बसायचे. मग तुम्ही वस्ताला काय मानधन देतच आहे बसत्यात म्हटलं बघायला?
नाही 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 नाही. मी बाहेर जर दिल्लीला गेलो तर रेल्वे स्टेशनला आप्पा यायचे, असा खिशात हात नेहरूत घालायचे, जेवढे पैसे येतील हातात तेवढे मला मूठ भरून द्यायचे.
हा हा
असं 3 ते 4 वेळा आप्पांनी मला असं जेवढे हातात देतील तेवढे.
कधी असं की
नाही नाही, म्हणजे एवढं प्रेम होतं माझ्या बाप्पांचं.
खरं आहे. मग ह्या लोकांचे उपकार आपल्यावर आहेत ह्याची तुम्हाला वाटतं का हो?
अहो, ही लोक ह्या लोकांच्या सानिध्यात आल्यामुळं मी आज कोण होतो आणि कोण झालो हे माझं मी आहे तोपर्यंत विसरणारच नाही या दोन व्यक्तींना, एक विठोबा मानकर आणि एक आंधळकर. मरेपर्यंत त्यांना विसरूच शकत नाही. एवढे मोठे गुरु भेटले मला.
<laughs> फार मोठी गोष्ट आहे ही. सगळी पुण्यातली जी जी मंडळी आहेत, ही मंडळी असं नाव काढतात. ही जीवनाची खरी कमाई आहे. आजकाल पैसा मिळवणं, पैसा प्रत्येकाकडे आहे. भरपूर मोठी मोठी लोक आहेत आमच्याकडे, पण त्याच्याबरोबर संस्कार असणारे सुद्धा लोक इथं आहेत, जी गुरूंचा आदर करतात. आता जाता जाता फक्त एक संदेश द्या, नवीन पिढीच्या पैलवानाला तुम्ही काय सांगशील?
नाही, नवीन पिढीला हेच सांगणार की जसं आम्ही कष्ट केलं तसंच तुम्ही करत राहा. आम्ही किती वाजता उठायचो, काय करायचो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. आम्ही काय केलं ते तुम्ही करत राहा. यश हा परमेश्वर देतच राहतो. कष्ट हेच बळ आहे. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. काहीतरी करा तर पुढे होईल.
बरोबर, की गुरूंचा आदर करायला सुद्धा पैलवान कमी पडायला लागले.
ना आत्ताची मुलं आहेत ना, हे वस्ताच खूप, पैलवान कमी आहे आणि वस्ताच खूप झालेत. आत्ता सध्या परिस्थिती अशी, एक पैलवान आहे पण त्याला चार वस्ताज आहेत पाठीमागं.
ते नको आहे.
हे एकच वस्ताज पाहिजे. हे चार वाजता नुसते गप्पा मारणार आणि तू असं कर, तू असं धर, तू तसं धर असे म्हणणारे खूप असतात.
पण खरा वस्ताद
पण खरा वस्ताद एकच असतो. माझा पेटंट डाव आप्पांनी मला शिकवला होता. एकेरीपट काढला म्हणलं की मी कंबार धरणारच. आणि दुसरा एक डाव शिकवला होता. काय रे ते, हा, पण ते काय नाव काय त्याचं?
जे डाव शिकवलं तुम्हाला?
शिकवलेलं, आप्पांनी स्वतः शिकवलेलं.
तुम्हाला?
हो.
बरोबर आहे. आता
नवीन पिढीला हे सोडील सांगू शकतो की बाबा हो, कष्ट करा आणि प्रामाणिक करा, मनापासून करा. मनापासून जर केलं ना तर पैलवान होतोच. कारण मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो तुम्हाला. मी मनापासून बे एक बे पैलवानी एक पैलवानीच केली आणि नाव कमावलं आणि नोकरी पकडली.
ही फार मोठी गोष्ट. ज्यांचे 22 सर्टिफिकेट आहे, उप महाराष्ट्र केसरी आहे, त्याचबरोबर गुरुचा आदर करणारा पैलवान आहे आणि मोतीबाग तालीम या कोल्हापूर या ठिकाणी सराव केलेला आहे, यांचं विचार आहे. तर प्लीज मुलाखत ऐकणाऱ्या व्यक्तीने फक्त मनोरंजन म्हणून किंवा एक पैलवान सांगतोय म्हणून, मी पैलवान आहे म्हणून ही मुलाखत ऐकू नका. ह्या मुलाखत ह्यासाठी ऐका की स्वतःमध्ये थोडासा 1% जर बदल केला असा तर येणाऱ्या काही दिवसांत तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात किंवा जगामध्ये तुमचं नाव आदराने घेतलं जाईल, हे लक्षात ठेवा. एवढंच मी बोलतो. एका महान मल्लानं मला मुलाखत दिली. एक फार मोठे पैलवान आहेत, खूप महाराष्ट्र केसरी आहेत आणि चांगल्या पद्धती पैलवान आहेत. त्याबद्दल यांचं मी आभार मानतो आणि थांबतो. पैलवान दत्ता शिंदे यांचा आभार मानतो. नमस्कार, नमस्कार.